चिंब्या, अरे काय का भेंड्याच लागली की लवकरात लवकर, हा?
मग आपल्या सगळ्यात पहिलं आपणच भेंड्या लावलेल्या आल्या त्या.
मला सांग, एक महिना झाला का रोपं लावून बी टाकून? एका महिन्यात भेंड्या आल्या असतील भाऊ. कसल्या मोठे मोठे आले भेंड्या हो. हिथं आली, हिथं आली, आता हिथं यायला लागली. होय का आय? एक महिना झाला का बी टाकून? आजीला ऐकू ना, जाऊ दे.
सांगते भेंड्या.
लय भेंड्या आल्या हो, सगळ्या भेंड्याच भेंड्या आल्या, सगळ्या मोठ्या खायच्या खायच्या पुरत्या बी आल्या, खाय पुरत्या.
ते तुमच्या मांडी खाली पण आहे त्या.
हा. मांडी खाली बी आहे, कोण इथं बी आहे. आणि सगळ्यात मोठी उगी लागली खाय पुरती आहे का? हा, इथं खुशा बी तिथं बी लागली का खुशा?
काय पप्पा?
भेंडी हाय, गवारी हाय, चक्को बी लागलाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही रोप आहे का शेवग्याचा शिवाने, केवढं सुद्धा, एवढं सुद्धा बारकं बारकं, 4-5 इंचाचं. आता हे चांगलं 1, 2, 3 फुटा झालं, 3 फुटाचं घे म्हणून मोठं हो.
पप्पा, पप्पा, इकडे इकडे तुम्हाला.
हा, तिथं बी लागली भेंडी हो. आळूची पानं काय सुद्धा नव्हती, आळूच्या पानाला किती पानं लागली बघ आपल्या, आहे का?
ही नुसत्या कांड्या कांड्या लावल्या होता ह्याचा आंघोळीचं पानं.
हा, मग काय तर लागालो आम्ही तर पाणी टिपकाय लागलं. काय?
हे काय इथलं?
तिथली भेंडी आली चालत चालत इकडं माघारी. भेंडी बाहेर आली चालत चालत त्या आळूच्या रानात. इकडे वांगी दाखवू आपण, वांगी आली का बघू.
चला वांगी.
पपई झाड पण लय मोठं झाले आपलं हो. कोण त्याला पेरूला पेरूला लागले बारकं बारकं हो. होय का?
पेलूला पेलू लवकर
वांग्याला वांगी लागली ती का?
पप्पा.
हां.
पेलूला पेलू लवकर लागणार नाही तर.
हो, वांग्याला फुलं लागली हो हो हो. कशी आहेत फुलं बघ.
हो, वांग येणार.
इथं फुलं, इथं फुलं, पुन्हा इथं तर लय फुलं लागली जो इथं.
फुलं आली.
म्हणजे आता या आठवड्यात वांग्याला वांग लागते म्हणायचं या आठवड्यामध्ये, का नाही?
अहो मी पप्पा, मी तर म्हणते ह्याला, ह्या वांग्याच्या झाडाला लय वांगे लागते ती काय.
इकडं बी आहे ती हो वांगी. हं. बघ की आता वांगी लागले दाखवू की आपण.
लवकर.
ह्याला बी हो 7, 8, 10 फुलं लागली ती.
हं?
ह्याला बी आले ती वांगी. आणि काय आलंय लवकर आपलं? भेंडी, भेंडी.
हा, भेंडी.
हा, आणि ही बघ फुल कसं छान उमललंय बघ, एक नंबर आहे का?
ही लाल तुळशी.
इथं हे रान तुळसच आहे का पण मला काय समजेना बघ.
हा.
अशी डेरेदार झाली ना रान तुळस हो का, कसला गुच्छ तयार झाला आहे का हो?
आता ही मोठा होणार आहे.
हो. कसला गुच्छ आणलाय बघा, कसला भारी रान तुळस आहे.
मोठा झाल्यावर त्याला असाच गोल गुच्छ तयार होते, मग आपण आता असं सावलीला बसायचं.
हा, चला पलीकड.
चला.
हे झाड पण लय डेरेदार झालं. हे मोठं झाड आहे ते आपलं झाड. आणि हो का इथं मी तुळशी बाग केली बघ, इथं तुळस बाग बघ.
काय?
ही तुळस बाग ही आहे का? ही ही लय एक एक लावलं तर रोप, एवढ्या रोपाचं ते बी टाकलं होतं आपण आतनं बी आणून. तर ह्या बघा, हे सगळ्या तुळशी आहे टोटल, दिसतं हिरवं गार. हे सगळं तुळसच आहे. हे ते एक आहे.
येतंय का बघायला लावलं होतं.
कोथमीर खायला आली शिवाने.
काढलंच नाही.
शिवाने, कोथिंबीर खायला आली. हो हो. कसं आहे कोथिंबीर?
कोथिंबीर आली, मी ते लावलं.
इथली आम्ही मेथी काढून खाऊन टाकली आणि आता अनेक लावली. कसं आहे, हवा आहे का ना आपले?
मेथीचं बी होतं, पिशवी आणलेली की.
मग? ही बघ, ह्याला काय तर म्हणते ती, ही काय म्हणते ती मला माहीत नाही, पण हे आता हित वर गेले हो, 6 फूट.
लावलंय.
कसलं मोठं झाले बघ हे. मग इकडे
ही बघा, ही ही काय?
इकडे बी आलं, इकडे बी आले हो. इकडं तर कुठे गेले हो? इकडे ह्याला दोनच आले, ती खालनं यायला लागले याला. हे पण हे तर ह्याच्या ताराच्या वर गेलं हो. अजून कुठं आहे का तसलं? हां, हो, इथं बी आहे हो. ही बघ, ही दोडका का काय कुठे वर गेला हो? हित वर गेला आहे का बघ.
दोडकं लागलं तिथं.
हां.
दोड काय?
इथं बी आहे काय पिवळं फुलाचं. गोकरण चाललं इकडं कुठं. केळी बी झाली मोठी आपली, त्याला फुल बी लागलं हो. हा.
तिकडं दोडकं.
हो, इकडं दोडकावी लागला. ह्यो ह्यो दोडकावी लागला शिवानी याला. आता काय करावं?
तिथं बघा, तिथं तिथं.
सगळे फुलं लागले. केवढं केवढं सुद्धा लागा हे. मला वाटतं ही रोपं नव्हती, बी होतं, बी बी होतं. एका महिन्यात दोडकं लागलं, चाललं वर कुठं वर. ओके बघ, एका महिन्यात एवढं यावं डेंजरमध्ये. कलंगड्याची रोपं बी चालली वर. ओके, कलंगड जाई हितवर गेले या.
ही कलंगड, ही
हा? दोडका.
दोडका.
जांभळ पण चांगली फुटली या.
ही कलिंगड.
ही पराजकता.
लाज.
ही शेवगा, ही ववा.
कडीपत्ता.
कढीपत्ता एक नंबर फुलला शिवाने आपला, एक नाथ फुला.
इथं पण तीच आहे काय?
हा, हे कलिंगडच आहे.
कलिंगड.
हे बघ का आंबा कसला एक नंबर झाला आंबा. सगळी हिरवी पानं ती नवीन आलेली आहे ती. इकडे सीताफळ हाय, सीताफळावर दोडका चाललाय हो. आता काय अवघड झालं बुवा. सीताफळीवर चढावं शिवाने.
दोडकाच आहे.
दोडका पण सीताफळीवर चाललाय बघ ती. चला, इकडं रावले रोप, इकडं लावले पेरू, इकडं इकडं आहे करंजी, इकडं आहे वड.
चाललंय काय?
ह्याच्यावर बी चाललं दोडकं.
हाय.
हे बी लांबपर्यंत गेले या.
इकडं आहे.
इकडं आहे कोरफड. चिंच काय बारक्या आहे, आपण फुटाय प्रॉब्लेम आहे. आंब्याला नवीन पालवी फुटली आपल्या. हं?
चिक्कू चिक्कू चिक्कू.
चक्कू हाय.
काय इथं नवीन पालं यायला लागले ते.
हे तर अजून तुतीची रोपं आली मोठी आहे मोठी. हां, हे कदंबला नवीन पाली फुटली कदंब. त्या दोन पानं, त्याला दोन पानं.
आणलाय तेव्हा जळलं होतं.
जळलं होतं.
आता
पण आता नवीन पाली फुटली गेला हो. कसं आहे?
मध्ये.
ही पहिली हो, ही एक पान होतं आणि फक्त ही एक पान होतं जळलेलं. आता हे एक पान, दोन पान, हे दोन आतली पानं, किती पानं आले नवीन बघ त्याला आहे का हो.
आई.
नात करायचं नाही ह्याचं.
नाट.
ह्याला पण आली नवीन आता, इतके दिवस नव्हतं याला काय, आता आलं.
ही मध्ये नवीन पण आहे ना.
ह्याला पण आलं नवीन.
हे पण नवीन.
जास्वंद.
पण नाही.
लय काय काय आलं नवीन का नाही ग नवीन नवीन. ह्यात ना आंब्याला पण आंबा हो, एवढं ही दिसतंय चॉकलेट नवीनच आहे बघी. तू ती आली इकडच्या बाजूला एवढी मोठी अजून आहे का? मिरच्या तेवढ्या काय वाढणार ते, मिरच्याला काय रोग आला काय माहिती, मिरचीच वाढणार अजिबात सुद्धा.
मिरच्या आणताना ते एवढ्या.
ह्याला बी नवीन आहे शिवाने, हे झाड शोच आहे, ह्याला पण नवीन पाली फुटली आहे.
पण
ठीक आहे, बारकी बारकी पानं आहेत सगळी नवीन जायची वरची. एक नंबर वाढले, पण ह्या पावसाळ्यामुळे वाढलं का.
ते नवीन मोठे यायला लागले.
अगं पावसाळा आल्यामुळं सगळं वाढायला लागलं आता माळवं झाडं एक नंबरमध्ये.
हे पण
ह्याला सगळं नवीन आहे, ती पालवी फुटलेली नवीनच आहे. हे तर किती वाढले हो.
हो हो.
एवढं मोठं नव्हतं ही. हां, गुलाबाला गुलाब यायला लागले हे कोण असं.
गुलाब पण लय छोट होतं.
मग? इकडं गवारी पण आली, गवारीचं बी टाकलं होतं बघ, केवढी रोपं झाली ती गवारीची, एवढी मोठी. हे वाढले चांगलं.
उगं उरलीच नाही होती.
हां.
आता
इकडं हे काय म्हणते त्याला, हे काय आहे ग? राजगिऱ्याची भाजी लय मोठी झाली. टमाट्याची रोपं एक मोठं झाले इकडचं.
राजगिराचे भजे करा.
हां, करू करू भजे करू. ही गवारी एक नंबर येणार आणि पुढच्या आठवड्यात बघ.
कारल्याचं भजे करा.
कारल्याचं करा. हे कोंबडे झाड आहे, ह्याला पण काय नव्हतं, हे पण एवढं वाढतं दांड आहे का, हे नवीन आलं एवढं मोठं आहे ते. हे जेवढं आहे एवढं नवीन आलं हे.
आता ह्याला आता मी
हां, खा खा.
फुलं येणार आहे ती.
हां.
मग आपण खायचो खायचो.
हा. कुठं?
खायचो खायचो लय भारी.
ही होय.
खायचं.
हां, उपटू नका रे. नारळ झाडाला नवीन पान फुटाले हो इथं. हो, ह्याला नाही, ह्याला नाही, ह्याला ह्याला हो इथं, हो इथं हा का नवीन पान हो. कसं आहे, आलं का नाही? पहिले हे आलं नवीन पान, आता एक नवीन पान यायला लागलं दुसरं आता.
दोन आहे ती.
स्टार फ्रूट तेवढं काय जास्त वाढ ना बघ, आपलं बारकंच राहिलं. ओ गुलाब आलं, गुलाब आलं ओ. काय?
गुलाब नाही ती.
गुलाब आहे की, गुलाब कसं नाही?
गुलाब आहे.
एक नंबर मारले वाढले शिवाय का नाही?
आम्ही सगळं दाखवलं.
सगळं दाखवलं आम्ही बसून बसून. झेंडू बी आलं एवढं मोठं आपलं घे म्हणून, झेंडू बी काय नव्हतं का नाही?
अजून ही कोबू लय मोठा आलाय. कोबू बी काय नव्हता, एवढं बारक बारक रोप होतं कोबूची. ही गवत पण आलेलं आहे.
लागल्या लागल्या पण उगा एवढी एवढी होती.
गोकर्णला फुलं बघित लागली शिवाने, पांढरी शिपट आहे का?
हे दाखवते. आता ही फुलं यायला
हा, चल. आतलं घरातलं गोकर्ण दाखवू आपण किती मोठं झालंय.